ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. अश्विन न आल्यामुळे इकडे दुसऱ्याच डॉक्टरांना बोलवल्यावरती खूप मोठा सत्याचा उलगडा झालाय. पण एकच नाही, दोन सत्य समोर. इकडे सायली प्रेग्नेंट असताना प्रिया आता ज्या वेळेला तिचे पाय दाबणार त्याच वेळेला तिच्या पायावरील तुळशीपत्राचं सत्य समोर आल्यावरती कल्पना इकडे पूर्णाजी यांना खूप मोठा जबरदस्त धक्का बसलाय. आणि त्याच वेळेला मधुभाऊंना तर हे कॅज्युअल वाटत आहे. मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये खुलासा केलेला आहे की हो, ही तुळशीपत्र माझ्या साऊच्या बाळाची जन्मखूण आहे. मग आता या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का प्रियाला बसलेला आहे. यावरती आता प्रियाच्या पायावरती कधीच तुळशीपत्र नव्हतं, ही सुद्धा आता खूप मोठी गौप्यस्फोट मधुभाऊंनी करता जबरदस्त सत्य समोर आलेलं आहे. आता हे सत्य समोर आल्यावरती मग मात्र प्रियाचे भंबेरे उडले. या सगळ्यामध्ये प्रियाचं सत्य उघडकीला तर सायलीच्या बाबतीत दोन न्यूज, तर सायली प्रेग्नेंट, त्याचबरोबर सायली आता तन्वी हे सत्य कसं उलगडलंय पाहूयात. इकडे आता सायलीला दिवसभर चक्कर येत असते आणि तिला मळमळायला सुद्धा लागतं. मधुभाऊंच्या या सगळ्या प्रकारामुळे ह्या गोष्टी होत आहेत असं वाटत असताना अश्विन घरी येतो. घरी अश्विन आल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, अरे अश्विन, आम्ही तुला किती कॉल लावत होतो पण तुझा कॉल काही लागतच नव्हता आणि त्यामुळे आता या सगळ्यामध्ये खूप मोठा गोंधळ झालाय. अश्विन म्हणतो, काय झालं? त्यावरती लगेचच कल्पना सांगायला लागते, अरे काही नाही, ज्या वेळेला मधुभाऊंना घेऊन जात होते ना त्याच वेळेला इकडे आता सायलीला चक्कर आली आणि आम्ही तिला वरती झोपवलं होतं. सायली म्हणते, मला अजूनसुद्धा आता चक्कर येते आणि मळमळते. यावरती अश्विन म्हणतो, वहिनी काही डायजेशनचा प्रॉब्लेम आहे का? यावरती इकडे अर्जुन सांगतो, नाही, मधुभाऊंना घेऊन गेल्यामुळे तिला ते टेन्शन आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही चक्कर येते. आणि सायलीला अर्जुन सांगतो, आता काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक झालेलं आहे. मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता निवांत आहेत आणि त्यांना मी बरोबररित्या आता सोडवलेलं आहे, त्यामुळे तू आता टेन्शन घेऊ नको. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, आता मला कसलं टेन्शन. मग सायली रूममध्ये येते. अर्जुन तिला आरामासाठी रूममध्ये घेऊन येतो. यावेळेला अर्जुन म्हणतो, तुम्ही मधुभाऊंचं टेन्शन घेतलं असाल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. मधुभाऊंची जामिनावरती सुटका झालेली आहे आणि अटकपूर्व जामीन त्यांना दिल्यामुळे आता मधुभाऊंना कोणीही घेऊन जाऊ शकत नाही. तुम्ही काही काळजी करूच नका. यावरती सायली म्हणते, खरंच अर्जुन सर? अर्जुन म्हणतो, हो, तुम्ही चिंताच करू नका. तुम्ही कोणत्या गोष्टीचं टेन्शन घेतलेलं आहे ना, म्हणून तुम्हाला त्रास होतोय ना? यावरती सायली सांगायला लागते, हो, मी टेन्शन घेतले खरं, पण मला अस्वस्थ वाटत आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही मधुभाऊंच्या सोबत आता बोलत बसा, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. यावरती सायली म्हणते, मी मधुभाऊंच्या सोबत बोलत बसेन, पण आता कुणी मधुभाऊंना येऊन अटक करणार नाही ना? अर्जुन म्हणतो, बिलकुल नाही.
आणि आता सायली ज्या वेळेला मधुभाऊंशी बोलायला निघते त्याच वेळेला पुन्हा अजून सायलीला चक्कर येते आणि सायली पुन्हा एकदा खाली बसते. अर्जुन म्हणतो, आता जर का मी तुम्हाला सांगितलंय की या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ ठीक आहेत, मग तुम्ही पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये का बरं स्वतःला त्रास करून घेताय? असं म्हटल्यावरती सायली सांगायला लागते, मलाच कळत नाहीये, मी स्वतः नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करत आहे, पण या सगळ्यामध्ये मला नक्की काय होतंय ते. असं म्हटल्यावरती अर्जुन सायलीला बसवतो. मला वाटतंय आपण कोणत्या तरी डॉक्टरांना बोलवूयात. अश्विनने तुम्हाला आता चेक केलं असतं तर बरं झालं असतं. पण त्याच वेळेला अश्विन निघून गेलेला असतो, त्याला इमर्जन्सी येते. अर्जुन म्हणतो, मी ना दुसऱ्या डॉक्टरांना बोलवतो, तोपर्यंत तुम्ही बसा. सायलीची चक्कर काही थांबतच नसते, सायलीला खूपच त्रास होत असतो. आणि या सगळ्यामध्ये सायलीला त्रास होत असताना मग अर्जुन लगेचच दुसऱ्या डॉक्टरांना बोलवतो. पण सायलीला काही चैन पडत नसते. ती सांगते, मी मधुभाऊंच्या सोबत जरा बोलून घेते, जोपर्यंत मी मधुभाऊंच्या सोबत बोलत नाही तोपर्यंत मला नाही बरं वाटणार. असं म्हणत ती मधुभाऊंच्या इथे येते. मधुभाऊ सांगतात, साऊ बाळा, माझ्यामुळे तुला त्रास झाला ना, मला खरंच या गोष्टीचं खरंच खूप वाईट वाटतंय. मला वाईट वाटतंय की माझ्यामुळे तुला चक्कर आली. लगेचच सायली म्हणते, मधुभाऊ त्याचा तुम्ही त्रास वाटून घेऊ नका, मला खरं तर तुमचं खूप टेन्शन आलंय. यावरती मधुभाऊ म्हणतात, जावाई बापूंसारखा वकील माझ्या बाजूने असल्यावरती मला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायची काही गरज आहे असं मला तरी वाटत नाहीये आणि त्यामुळे मी कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेत नाहीये. साऊबाळा, तू अजिबात चिंता करू नको, असं म्हणत मधुभाऊ सायलीला समजवतात. मधुभाऊंचा हसरा चेहरा पाहिल्यावरती सायलीला खूप बरं वाटतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुमच्या लेकीला सांगा, सारखं त्रास करून घेते आणि खरं सांगितल्यावरती सुद्धा तिला अजून एकदा चक्कर आली होती. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा, जर का तू असंच करत राहिली तर जावई बापूंना किती त्रास होईल, म्हणून मी तुला सांगतोय, तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, म्हणजे जावई बापू यांना पण त्रास होणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो, हो, आतापर्यंत मी तिला 2 ते 3 वेळा याच गोष्टी समजावून सांगत होतो. असं म्हणत अर्जुन सायलीला पटवून देतो की मधुभाऊ व्यवस्थित आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचं काहीही कारण नाहीये. आणि आता त्याला वाटतं की सायली ठीक होईल, म्हणून आता सायलीला घेऊन तो त्याच वेळेला वरती येतो, म्हणजे आपल्या रूममध्ये, आणि सायलीला गोष्टी समजावून सांगतो. तोपर्यंत न्यूजवरती न्यूज येत असतात, पण ती न्यूज सायलीने पाहू नये म्हणून अर्जुन ती न्यूज हेड करत असतो की अर्जुन सुभेदार यांनी केला एका खुन्याला प्रोटेक्ट. या न्यूज आता सुरू झालेल्या. मग सायली अधिकच अस्वस्थ होते आणि अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं ना, काहीही होणार नाहीये, जोपर्यंत मी मधुभाऊंच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, काहीही चिंता करू नका. असं म्हणत त्या न्यूज बंद करतो. अर्जुन ज्या वेळेला त्या न्यूज बंद करतो, सायली पुन्हा एकदा चक्कर येऊन खाली कोसळते. मग मात्र प्रताप म्हणतो, अर्जुन हे काहीतरी वेगळंच वाटतंय, तुला समजतंय का? तू या सगळ्यामध्ये ताबडतोब डॉक्टरांना बोलव. डॉक्टरांना बोलवून तू सगळं त्यांना ताबडतोब दाखव. काय खरं काय खोटं हे सगळं डॉक्टरांनी सांगू दे. जोपर्यंत डॉक्टर आपल्याला हे काही सांगत नाही तोपर्यंत आपल्याला शांती मिळणार नाही. एक काम कर, ताबडतोब डॉक्टरांना बोलव. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, हो अर्जुन, मला सुद्धा असंच वाटतं, कारण ना ही चक्कर मला साधीसुधी वाटत नाहीये. ही चक्कर जर का साधीसुधी असती तर मधुभाऊ आल्यावरती ही चक्कर थांबली असती ना, पण तसं काही घडलेलं नाहीये. आणि त्यामुळे आता या सगळ्यामध्ये आपण एक काम करूयात, आपण ना तिला डॉक्टरांकडे नेऊन आणूयात. मला खूप चिंता वाटते. अश्विनला तर इमर्जन्सी आलेली आहे, मग आपण वेगळे डॉक्टर बोलवूयात, असं कल्पना सांगते. तोपर्यंत सायलीला इथे बसवून ठेव, असं कल्पना सांगते. सायलीला समोर बसून अर्जुन आता डॉक्टरांना बोलवायला गेलेला असतो. तर सायली म्हणते, मला थोडंसं गरगरतंय, मी माझ्या रूममध्ये जाऊन पडते, असं म्हणत सायलीला परत त्रास व्हायला लागतो. म्हणून ती तिच्या रूममध्ये जायला निघते आणि तिच्या पायामध्ये इकडे क्रॅम्प येतो आणि पायामध्ये क्रॅम्प आल्यामुळे ती जोरात विव्हळते. प्रिया आता सांगायला लागते, त्याचं काय आहे, मी तुझे पाय दाबून दिले असते. पण यावरती प्रताप म्हणतो, अगं पण कशाला, तू या सगळ्यामध्ये तिची इतकी काळजी करते हे बघून आम्हाला खरं तर बरं वाटलं पाहिजे. आम्हाला खरं तर बरं वाटलंय की तुला तिची काळजी आहे, त्यामुळे तू आता तिचे पाय दाब, असं म्हणत सायली आता नको म्हणत असते. तरीसुद्धा इकडे आता पाय दाबण्यासाठी प्रताप सांगतो, अजिबात नाही सायली, पाय तर तिने दाबलेच पाहिजेत. तिला जर का आता असं वाटतंय की पाय दाबावेत तर तिने या सगळ्यामध्ये पाय दाबावेत, असं म्हणत प्रताप तिला पाय दाबायला सांगतो. मग काय, प्रिया आता पाय दाबायला बसते. जोपर्यंत सायलीचे पाय दाबत असते आणि सगळेजण पाहत असतात, पण तोपर्यंत पण आता प्रियाने तो पाय वरती घेत सायलीच्या पायावरती असलेलं तुळशीपत्र इकडे पूर्ण आजी आणि कल्पना पाहतात आणि त्या सायलीला काही विचारणार किंवा त्या सायलीला काही सांगणार, पण त्याच वेळेला सायलीला पुन्हा चक्कर येते आणि त्यावरती विमल आता अर्जुनला बोलवायला लागते आणि तोपर्यंत सायलीच्या पायावरती तुळशीपत्र पाहिलेल्या पूर्णा आजी आणि कल्पना हादरतात आणि त्याच वेळेला आता पूर्णा आजी म्हणायला लागते, काय रे प्रताप, हा काय प्रकार आहे, म्हणजे आता हिला चक्करवरती चक्कर येते आणि हिच्या पायावरती हे तुळशीपत्र कसलं? यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई मला पण काही कळत नाहीये. यावरती अर्जुन सांगतो, डॉक्टर आता येत आहेत, मी सायलीला वरती घेऊन जातो. मग अर्जुन सायलीला ज्या वेळेला वरती घेऊन जातो तेव्हा यांचा विषय रंगतो आणि त्यावेळेला पूर्णाजी म्हणते कल्पना. मग आता इकडे डॉक्टर येतात, सायलीला टेस्ट करतात. सायलीची टेस्टिंग चालू असताना इकडे आता डॉक्टरांना सायलीबद्दल खूप मोठी गुड न्यूज समजते. इकडे हे चालू असतं तर तिकडे मधुभाऊ आलेले असतात आणि मधुभाऊ खाली आल्यावरती काय झालं साऊबाळाला यावरती पूर्णाजी सांगायला लागते, काही नाही, तिला ना चेकअपसाठी नेलेलं आहे, पण मधुभाऊ बरं झालं तुम्ही खाली आलात, आम्हाला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे असं आता पूर्णाजी म्हणते. मधुभाऊ म्हणतात काय? मग पूर्णाजी सांगायला लागते, म्हणजे आता सायलीला चक्कर आली होती त्यावेळेला तिच्या पायावरती एक तुळशीपत्राची खूण आम्ही पाहिली, ती काय आहे तुळशीपत्राची खूण यावरती मग आता सांगायला लागतात मधुभाऊ, अहो तुम्हाला माहीत नाहीये का? जावई बापूंना माहिती असेल, ती तिची जन्मखूण आहे. यावरती आता पूर्णाजी कल्पना यांना धक्का बसतो. असं काय म्हणताय मधुभाऊ, ही जन्मखूण तर आमच्या तन्वीच्या पायावरती होती. यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात, मला तन्वी म्हणजे कोण प्रिया? यावरती प्रियाच्या पायावरती तर अशी जन्मखूण कधीच नव्हती. प्रिया चांगलीच गडबडते आणि मधुभाऊ का खोटं बोलताय तुम्ही या सगळ्यामध्ये, खोटं बोलून मला का अडकवताय? यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही मला विचारलं त्या प्रश्नाचंच मी उत्तर देणार ना, मला खरंच माहीत नाहीये की हिच्या पायावरती अशी तुळशीपत्राची खूण आहे म्हणून. मुळातच ही आमच्या आश्रमात आली ना तेव्हा तिच्या पाठीवरती एक जन्मखूण आहे, पण तुळशीपत्र फक्त साऊबाळाच्या पायावरती होतं. मग त्यावरती पूर्णाजी म्हणते, मधुभाऊ तुम्ही काहीतरी जे विधान करताय ते विधान जरा जपून करा असं मला वाटतं. यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात, मी जे काही विधान करतोय ना ते विधान जपूनच करतोय. मला या सगळ्यामध्ये आता माहिती आहे की ही माझ्या साऊबाळाच्या पायावरती खूण आहे. तुम्हाला हवे तर मी साऊबाळ ज्या वेळेला आली ना त्यावेळेचा फोटो मी तुम्हाला दाखवू शकतो. असं म्हटल्यावरती तिकडे आता प्रतापसुद्धा आलेला असतो. प्रताप तिकडे आल्यावरती मग मात्र प्रतापने या सगळ्यामध्ये मधुभाऊंना विचारलेलं असतं की मधुभाऊ काय आहे हे सत्य? त्यावरती मधुभाऊ तो फोटो दाखवतात. प्रताप म्हणतो, हा तर फोटो आमच्या तन्वीचा आहे, हा बघा मागे फोटो जो खाली पडलेला होता तो आम्ही लावलाय असं प्रताप आणि पूर्ण आजी मागे असलेला फोटो दाखवतात. यावरती अर्जुन खाली येतो आणि म्हणतो काय झालं? यावरती पूर्णाजी म्हणते, मगाशी ज्या वेळेला सायलीला चक्कर आली होती त्यावेळेला आम्ही तिच्या पायावरील तुळशीपत्र पाहिले आणि मधुभाऊंना आम्ही ज्या वेळेला तुळशीपत्राचं सत्य त्यावेळेला मधुभाऊ सांगत आहेत की हे तुळशीपत्र तिच्या आधीपासून पायावरती जन्मखूण आहे, त्यामुळे आता आम्हाला कळतच नाहीये की काय खरं काय खोटं ते. आणि म्हणूनच मधुभाऊंना विचारले असता त्यांनी जो फोटो दाखवलाय तो फोटो आपल्या तन्वीचा दाखवलाय.
यावरती पूर्णाजी म्हणते, काय नक्की आहे हे? इतक्यात खाली डॉक्टर येते आणि डॉक्टर सांगायला लागते, तुमच्याकडे गुड न्यूज आहे, तुमची आता सून आता प्रेग्नेंट आहे. एकाच वेळेला या सगळ्या बातम्या कल्पनाच्या चेहऱ्यावरती खूप आनंद दिसतो. कल्पना म्हणते, काय? आणि दुसऱ्या क्षणाला तिचं तोंड अगदी गप्प होतं, कारण या सगळ्यामध्ये आता अर्जुनच्या बायकोचा तर आपण स्वीकारच केलेला नाहीये, मग हे काय सत्य आहे? तिला खूप मोठा आता धक्काच बसतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, एक मिनिट कल्पना आणि मधुभाऊ, तुम्ही सगळं सत्य मला दाखवा, बघू तो फोटो. ज्या वेळेला मधुभाऊ फोटो दाखवतात त्यावेळेला आता इकडे कल्पना सांगायला लागते, या सगळ्यामध्ये आता हे बघा, याच्या मागे लिहिलेलं आहे, ज्या वेळेला ज्या दिवशी प्रतिमाचा ॲक्सिडेंट झाला ना, प्रतिमा आणि रविराज भाऊजींची ही त्यावेळचीच डेट आहे. म्हणजे काय आहे हे सगळं? यावरती पूर्णाजी म्हणते, मधुभाऊ तुम्हीच या गोष्टीवरती प्रकाश टाका. मधुभाऊ सांगतात, हेच ते सत्य आहे, म्हणजे हीच माझी साहू आहे आणि ह्याच तारखेला ती माझ्याकडे आली होती, म्हणूनच तर आम्ही त्या दिवशी तिचा आणि अर्जुनचा वाढदिवस साजरा करतो. आता माझ्या लक्षात आलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता काय सत्य आहे ते. ही तन्वी तुम्हाला फसवते आहे. पूर्णाजी म्हणते, मधुभाऊ जपून बोला. मधुभाऊ म्हणतात, मी जपूनच बोलतोय, हिचा सुद्धा माझ्याकडे फोटो आहे. असं म्हणत मधुभाऊ तिचा 20-22 वर्षापूर्वीचा फोटो आणि त्याच्या मागे असलेलं सगळं दाखवतात. फायनली दोन गुड न्यूज सुभेदारांना मिळतात आणि आता पूर्णाजीच्या पायाखालची जमीन हादरते. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, तुम्ही आता प्रियाच्या पाठीवरचा तीळ पाहू शकता, ही आहे तिची जन्मखूण. या व्यतिरिक्त तिची कोणती जन्मखूण होती असं मला तरी वाटत नाही. हवे असेल तर तुम्ही तिला एकदा पाहून घ्या. असं म्हटल्यावरती प्रिया गडबडते. त्यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये इकडून आता लगेचच निघून जा. आणि त्यावरती मग आता लगेचच प्रिया सांगायला लागते, मला नाही दाखवायचे ही जन्मखूण. प्रियाची जन्मखूण पाहिली जाते. मधुभाऊंनी सांगितल्याप्रमाणे पाहिल्यावरती इकडे आता पूर्णाजीला धक्का बसतो. अशी कोणतीही तन्वीच्या पायावरती जन्मखूण नव्हती हे सुद्धा लक्षात येतं. मग मात्र पूर्ण आजी पूर्णपणे हादरते आणि या सगळ्यामध्ये आता कल्पना आणि पूर्ण आजीला धक्का बसतो. सायलीच्या बद्दल आता दोन गुड न्यूज मिळालेल्या असतात आणि या सगळ्यामध्ये सायली आई तर होणार आहे, पण प्रेग्नंट सायलीच्या पायावरील तुळशीपत्रामुळे ही आता आपली तन्वी आहे हे सुद्धा सत्य समोर आलेलं आहे. आणि या सगळ्यामुळे मालिकेमध्ये आता खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट आलेला आहे. अर्जुनला हे सगळं सत्य समजणार आणि पुढे काय होणार, रविराजांना सत्य समजल्यावरती काय होणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब.